मित्रांनो, सी ई टीचं registration आत्ता संपलेलं आहे आणि आता पुढची प्रोसेस काय आहे हे आपण आता समजून घेऊ. तर सी ई टीचं registration संपल्यानंतर आता तुम्हाला पुढचा टप्पा येतो तो grievance period. हा grievance period काय आहे, तर याच्यामध्ये तुम्ही आपल्या ज्या काही चुका झाल्या असतील फॉर्म भरताना याची दुरुस्ती या तीन दिवसाच्या पिरियडमध्ये तुम्ही करू शकता, जो की एकोणीस, वीस, एकवीस या तीन दिवसाचा कालावधी असतो. याच्यामध्ये तुम्ही आपल्या झालेल्या चुका पुन्हा एकदा दुरुस्त करू शकता. तर हा तीन दिवसाचा काळ तुमच्यासाठी दिलेलाच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला grievance period नंतर काय आहे, तर तुम्हाला असेल provisional merit list. Provisional merit लिस्टमध्ये तुमचे रँक वगैरे डिसाईड केले जाते, कॅटेगरी वाईज रँक तुम्हाला कळते. आणि त्याच्यानंतर चोवीस तारखेला आपली फायनल मेरिट लिस्ट लागेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला आपलं रँक, आपल्या कॅटेगरीची रँक पाहता येते. हे या रँकनुसार तुम्ही पुढे जाऊन आपलं जागा कन्फर्म होईल का नाही, आपल्याला ॲडमिशन मिळेल का नाही, या सगळ्या गोष्टी त्या रँकवर आधारित असतात. म्हणून ती रँक पाहणं खूप गरजेचे आहे. आता हे चोवीस एप्रिल झाल्यानंतर आता प्रत्येकाच्या मनातला हा प्रश्न आहे, CAP ROUND नक्की चालू कधी होते? आता कॅप राऊंडचं जर आपण मागच्या वर्षीचं आणि ह्या वर्षीचं कम्पॅरिझन केलं तर मागच्या वर्षी कम्पेअर टू आत्ता खूप उशिरा CAP ROUND चालू झाले होते. पूर्ण ऑगस्ट महिना कॅप राऊंडमध्ये आपला गेला होता. CAP ROUND थ्री संपेपर्यंत सप्टेंबर महिना आला होता. त्याच्यामुळं ॲडमिशन प्रोसेस ही खरं तर खूप लांबली जाते. त्यात ह्यावेळेस CAP ROUND एक, दोन, तीन, चार म्हणजे चार CAP ROUND होणार आहेत. त्याच्यामुळे सुरुवात जरी अठ्ठावीस तारखेला, तीस तारखेला चालू झाली की त्याच्यापासून नंतर तुम्हाला पुन्हा एकदा एक महिन्याचा पिरियड मिळेल, त्याच्यामध्ये तुम्ही आपले कॅप राऊंडचे फॉर्म फिल करू शकता आणि आपल्याला जे कॉलेज मिळाले तिथे जाऊन रिपोर्ट करू शकता आयदर, नाही तर बेटरमेंट फीज हे ऑप्शन तुमच्यासाठी असतीलच. म्हणून तुम्ही नंतरचा येणारं शेड्यूल तुमच्यासाठी महत्त्वाचं असतं. या सगळ्या गोष्टी आता आपल्याला ह्या शेड्यूलनुसार कळतातच. ऑप्शन फॉर्म कसा भरायचा याच्या बाबतीत आम्ही व्हिडिओ टाकलेलाच आहे. कॉलेजची लिस्ट कशी बनवायची याच्या बाबतीतही एक व्हिडिओ आलेला आहे, तो तुम्ही बघितलाच असेल, नसेल बघितला तर पहा, तो तुम्हाला खूपच उपयुक्त ठरेल. त्याचबरोबर आता आपल्याला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ॲडमिशन प्रोसेसमध्ये कोणतं कॉलेज घ्यायचं, कोणती ब्रांच घ्यायची ह्याच्या बाबतीत पण आम्ही एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही पहा. आणि सर्व विद्यार्थ्यांना आणखीन एक गोष्ट सांगायची की रजिस्ट्रेशन जे झाले ते दोन लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी एक लाख वीस हजार सीट होत्या आणि रजिस्ट्रेशन झालं होतं एक लाख ऐंशी हजार. पण मागच्या वर्षी ज्या अवेलेबल सीट आहेत त्याच्यामधूनही तीस हजार जागा रिकाम्या राहिल्या होत्या. म्हणजे आता आपल्याला प्रश्न पडतो की कट ऑफ वाढेल की कमी होईल, पण जर वस्तुस्थितीचा विचार केला तर सगळ्या बाजू समजून घेतल्या तर प्रत्येक विद्यार्थी हा ॲडमिशन फॉर्म भरला म्हणजे ॲडमिशन घेईल असं नाही. काही जण नीटची तयारी करत असतात तेही इकडचं फॉर्म भरतात, काही जण फार्मसीला फॉर्म भरतात तेही इंजिनिअरिंगला फॉर्म भरतात. मग अशामुळे कॉम्पिटिशन वाढतं, रजिस्ट्रेशनचा आकडा जास्त दिसतो. पण जेव्हा हे रजिस्ट्रेशन पूर्ण होतं, ज्यावेळेस आपल्याला ॲक्च्युअली मुलं कॅप राऊंडमध्ये ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर त्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडपर्यंत कळतं की मुलं नक्की ॲडमिशन कुठे घेणार आहेत, ते इंजिनिअरिंग करणार आहेत किंवा अदर कोणती फील्ड निवडणार आहेत, त्याच्यानंतर ठरतं. एक बॅकअप म्हणून प्रत्येक विद्यार्थी इतर ठिकाणीही फॉर्म भरत असतो. ह्या सगळ्यामुळे रजिस्ट्रेशनचा आकडा वाढतो, कारण की ते सी ई टी देतात, काहींचा पी सी बी ग्रुप असतो, पी सी एम सुद्धा ग्रुप असतो, पी सी एम बी पण असतो, त्यामुळे ते दोन्हीकडे पण इलिजिबल असतात. त्याच्यामुळे ते अशा वेळेस काय करतात, आपले सर्व ऑप्शन्स ऑन ठेवतात. मग आता हा त्यामुळे इंजिनिअरिंग फक्त इंजिनिअरिंग करण्यासाठी जे इंटरेस्टेड विद्यार्थी त्यांनी कोणताही मनात किंतु परंतु आणू नका. फक्त एकच आहे की ज्या ब्रांचेस आहेत ज्याला आपण computer, E N T C, A I D S, A M L ज्यांचा कट ऑफ आहे तिथपर्यंत जाणे इतके आपल्याला पर्सेंटेज नसतील तर तुम्हाला कुठेतरी तडजोड करून एखादी कमी याची ब्रांच घेऊन आपल्याला ॲडमिशन घ्यावे लागेल. इथपर्यंत ठीक आहे. आता काही जणांना आवडती ब्रांच मिळाली नाही, आवडतं कॉलेज मिळालं नाही, तेही ॲडमिशन घेत नाही. म्हणजे पुन्हा एकदा त्या तेही लोक ह्या सगळ्या प्रोसेसमधून बाहेर पडतात. म्हणून कॅप राऊंडमध्ये जरी रजिस्ट्रेशन खूप झाले तर याचा अर्थ असा नाही की सगळ्या मुलांच्या इंजिनिअरिंगला हवे त्या कॉलेजमध्ये हव्या त्या ब्रांचला ॲडमिशन होतं. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांनी आपली कॅप राऊंडची प्रोसेस पूर्ण करा आणि CAP ROUND भरताना काळजी घ्या की नवीन बदललेले नियम समजून घ्या. CAP round one two three फोरमध्ये कोणते कॉलेज की कोणत्या नंबरचे ऑप्शन ॲटो फ्रीज म्हणून समजले जातात, या सगळ्या गोष्टीचा एकदा विचार करा, म्हणजे तुम्हाला ते सोपं जाईल. कॉलेजचे लिस्ट परफेक्ट बनवा आणि ज्यावेळेस तुम्ही कॅप राऊंडला जाताल त्याच्या आधी लिस्ट तयार ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये आपली लिस्ट भरता येईल. अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील, पण ज्यांना ॲडमिशन घ्यायचे त्यांच्यासाठी दोनच टार्गेट असणं गरजेचं आहे. पहिलं टार्गेट म्हणजे मनासारखे कॉलेज आणि दुसरं टार्गेट म्हणजे आवडती ब्रांच. ह्या दोन गोष्टी सक्सेसफुल झाल्या की तुम्ही इंजिनिअरिंगला इन होता. मग एकदा का तुम्ही इंजिनिअरिंगला इन झाले की त्याच्यानंतरची ही प्रोसेस आहे ती कम्प्लिटली तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तुम्हाला पास व्हायचं आहे, तुम्हाला चांगले मार्क घ्यायचे आणि इंजिनियर बनायचे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. फक्त ॲडमिशन घेणं, ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करणं हे आपलं ध्येय नसावं. आपल्याला जी ब्रांच घेऊन जे इंजिनिअरिंगचं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये सक्सेसफुल व्हायचं आहे हे लक्षात ठेवा. खूप सिम्पल ठेवा गोष्टी. बरेच पालक, बरेच विद्यार्थी या कॉम्प्लिकेटेड गोष्टीकडे पाहतात आणि नंतर त्यांना हवी ती ब्रांच, हवं ते कॉलेज मिळाल्यानंतर थोडंसं नैराश्य येतं, थोडंसं फ्रस्ट्रेशन येतं. तर या सगळ्या गोष्टी होऊन देऊ नका. सगळ्यांनी आपल्या ज्या प्रोसेस आहे त्या माहीत नसतील तर माहीत करून घ्या, कोणत्या तज्ज्ञ असतील यातील त्यांची मदत घ्या. पण ॲडमिशन प्रोसेसला जाताना पूर्ण चांगलं कॉलेज मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तुमचे मार्क्स. त्या मार्क्सवरच तुमचं ॲडमिशन ठरणार आहे. त्यामुळे ते जर चांगले असतील तर घाबरायची काहीच गरज नाही. फक्त कुठल्या चुका करू नका, चुका टाळा, तुम्हाला तुमच्या मनासारखं कॉलेज मिळेल. आणखीन काय माहिती हवी असल्यास आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुमची वेळोवेळी मदत करण्यास तयारच आहोत. धन्यवाद. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, आमचा व्हिडिओ शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा, कारण की मी वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवत आहे. इंजिनिअरिंगचे ॲडमिशन सुरळीत व्हावे आणि मुलांना मदत व्हावी हाच माझा हेतू आहे. जर तुम्हाला माझ्या सांगण्यात थोडंसं तथ्य वाटत असेल आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you.